प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, हर्षवर्धनने आदित्यला कार गिफ्ट केल्यामुळे तो खूप खुश होतो आणि सावनीला सांगतो की बघ मम्मा, हर्ष अंकलने मला काय गिफ्ट दिलं आहे, मला खरंच यावर विश्वास बसत नाही आहे. आणि तो आनंदाने तिला मिठी मारतो. मात्र या सगळ्या प्रकारामुळे सागरला खूप वाईट वाटत असते. तो सईला घेऊन बाजूला उभा राहतो आणि मग त्यानंतर सावनी हसतच हर्षवर्धनला विचारत असते की हे सगळं काय आहे, तू चक्क आदित्यला कार गिफ्ट केलीस का? आणि त्यावर हर्षवर्धन हसतच म्हणतो की हो सावनी, आणि खरं तर मी हे गिफ्ट फक्त सागरचा पडलेला चेहरा बघण्यासाठी दिलं. बघ त्याचा चेहरा हँगरवरून शर्ट जसा खाली पडल्यावर होतो तसा झाला आहे. आणि ते ऐकून सावनीसुद्धा हसू लागते. तर सागरला हा सगळा प्रकार अजिबात आवडलेला नसतो. तर सईसुद्धा रडतच त्याच्याकडे बघत असते. तर आदित्य त्याच्या मित्रांना कारची चावी दाखवत असतो. त्याचवेळी हर्षवर्धन त्याच्या जवळ जातो. तर आदित्य त्याला म्हणत असतो की हर्ष अंकल, तुम्ही खरंच मला किती पॅम्पर करताय. आणि त्यावर हर्ष नाटक करत म्हणतो की हे तर काहीच नाही आहे, यापुढचा तुझा प्रत्येक वाढदिवस मी असाच धूमधडाक्यात साजरा करणार. आणि ते ऐकून आदित्य खुश होतो. आणि मग त्यानंतर हर्षवर्धन आदित्यला त्याची नवीन कार दाखवण्यासाठी घेऊन जातो. तर सावनी हसतच सागरकडे बघत असते. तर दुसरीकडे मुक्ता पार्टीत घडलेल्या गोष्टीचाच विचार करत असते. स्वाती नेमकं काय विचारते याकडे सुद्धा तिचं लक्ष नसतं. त्यामुळे मग स्वातीचा नवरा तिला विचारतो की वहिनी नेमकं काय झालं आहे? आणि त्यावर मुक्ता भानावर येत म्हणते की काही नाही जिजू, आणि खरं तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगायलाच विसरले, आता आपले सगळे प्रॉब्लेम्स दूर होणार आहेत. आणि मग त्यानंतर ती तिचे दागिने स्वाती आणि कार्तिकला दाखवत म्हणते की हे बघा, मी माझे सगळे दागिने घेऊन आले आहेत, आपण हे दागिने विकूयात. हे दागिने आणि माझ्या काही पॉलिसी असे मिळून 15 लाख रुपये नक्की होतील. मात्र मुक्ताचं हे बोलणं ऐकून स्वाती आणि कार्तिकला मोठा धक्का बसतो. ते आश्चर्यानेच एकमेकांकडे बघत असतात. स्वाती म्हणत असते की मुक्ता हे सगळं काय आहे? अगं कार्तिकने माझ्याकडून सुद्धा दागिने घेतले नाहीत आणि आम्ही तुझे दागिने कसे घेऊ? आणि ती मुक्ताचे दागिने घ्यायला स्पष्टपणे नकार देते. कार्तिकही तिला सांगत असतो की मुक्ता वहिनी प्लीज मला हे सगळं नको आहे, आपण दुसरा काहीतरी मार्ग काढूयात. पण मुक्ता काही ऐकत नाही. ती त्या दोघांना समजावत म्हणते की जर वेळेला आपले दागिने आणि आपली माणसं कामाला आली नाहीत तर काय उपयोग आहे, आणि तुम्ही प्लीज आता हे सगळे विचार मनात आणू नका, आपल्याला या प्रॉब्लेममधून लवकरात लवकर बाहेर पडायचं आहे ना.
मात्र कार्तिक तिच्यासमोर हात जोडून म्हणतो की वहिनी प्लीज, मला हे उपकार नको आहेत, मी तुमचे दागिने नाही स्वीकारू शकत. स्वातीसुद्धा तिला म्हणत असते की मुक्ता, लग्नाच्या आधी आणि लग्नाच्या नंतरही मी तुला खूप काही बोलले, तुझ्याबद्दल गैरसमज करून घेतले. आपल्या माणसाबद्दल आपण खरंच किती गैरसमज करून घेतो ना, पण आज तू तुझं हे स्त्रीधन माझ्यासाठी घेऊन आलीस. त्यावर मुक्ता तिला समजावते की स्वातीताई, आता आपल्याला इमोशनल होऊन चालणार नाही, प्रॅक्टिकली विचार करावा लागेल. हे दागिनेच तुमचा प्रश्न सोडवू शकतात. तर दुसरीकडे इंद्रा साखरपुड्याला जाण्यासाठी तयार होत असते आणि मग त्यानंतर जेव्हा ती तिचे दागिने काढण्यासाठी लॉकर उघडते तेव्हा तिच्या लक्षात येतं की मुक्ताचा एकही दागिना त्या लॉकरमध्ये नाही आहे. त्यामुळे ती खूपच घाबरते. त्यानंतर ती तिच्या दागिन्यांचे बॉक्स बघते तर तिचे सगळे दागिने व्यवस्थितपणे तिथेच असतात. मात्र मुक्ताचे दागिने त्या ठिकाणी नाहीत हे बघून इंद्रा खूप घाबरते आणि ती मोठ्याने बापूंना आवाज देत तिथे बोलावून घेते. बापू तिला विचारत असतात की काय झालं, तू अजून तयार का नाही झाली? आणि त्यावर इंद्रा सांगते की बघा ना, सुनबाईचा एकही दागिना लॉकरमध्ये नाही आहेत. आणि ते ऐकून बापूंनाही धक्का बसतो. ते म्हणतात अगं इथेच कुठेतरी असेल, तू नीट बघ. मात्र इंद्रा त्यांना सांगते की मी सगळीकडे बघितलं, मला सुनबाईचा दागिना कुठेही सापडला नाही. तिच्याकडे काही छोट्या छोट्या पिशव्यासुद्धा होत्या, मात्र त्यासुद्धा नाही आहेत. आणि त्यावर बापू तिला शांत करत म्हणतात की नीट आठवून सांग मला की तू लॉकरची चावी कोणाला दिली होती का? आणि त्यावर इंद्राला सकाळी घडलेला प्रकार आठवतो. ती बापूंना सांगते की सकाळी सुनबाईच माझ्याकडे चावी मागण्यासाठी आली होती, तिला तिची अंगठी हवी होती म्हणून मी तिला चावी दिली, तिने अंगठी घातली, पण दागिन्यांबद्दल ती काही बोलली नाही आणि बाहेर जाताना तिच्या अंगावर दागिनेसुद्धा दिसले नाहीत. आणि मग हा सगळा प्रकार ऐकून बापू लगेच मुक्ताला कॉल करतात, पण मुक्ताचा फोन काही लागत नाही. त्यामुळे इंद्राची काळजी अजूनच वाढते. तर दुसरीकडे मुक्ता स्वाती आणि कार्तिकला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण ते दोघेही मुक्ताचे दागिने घ्यायला काही तयार होत नाही. स्वाती म्हणत असते की मुक्ता, मी तुझे हे दागिने नाही घेऊ शकत, हे तुझ्या आई वडिलांनी कष्ट करून बनवले आहेत आणि तुझ्या लग्नात आठवण म्हणून तुला दिले आहेत, आम्ही हे कसे विकू शकतो? मात्र मुक्ता तिला समजावते की स्वातीताई, सध्या या प्रॉब्लेममधून बाहेर पडणं जास्त महत्त्वाचं आहे. पण स्वाती काही ऐकून घेतच नाही. ती म्हणते की मुक्ता, या दागिन्यांमुळे कदाचित आम्ही आमच्या प्रॉब्लेममधून बाहेर पडू, पण मग गिल्टमधून बाहेर कसं पडायचं? त्यावर मुक्ता तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, पण स्वाती काही ऐकत नाही. तर कार्तिकही म्हणत असतो की मुक्ता वहिनी, खरंच कोण आहात तुम्ही आणि आमच्यासाठी एवढं का करताय?
तुमचे उपकार मी कधीच विसरू शकत नाही, मात्र मी हे दागिनेसुद्धा स्वीकारू शकत नाही. त्यावर मुक्ता म्हणते, पण जर त्या मुलीचा फोन आला तर मग आपण काय करायचं? त्यावर कार्तिक म्हणतो की वहिनी, आपण काहीतरी दुसरा मार्ग शोधूयात आणि तो तेथून निघून जातो. तर मुक्ता स्वातीला सांगते की ताई, तुम्ही इथेच थांबा, मी आलेच. आणि मग तीसुद्धा कार्तिकच्या पाठोपाठ जाते. तर दुसरीकडे सागर सावनीला चिडूनच विचारत असतो की एवढ्या लहान मुलाला कार घेऊन देण्याची काय गरज होती, त्याचं वय बघितलंयस का तू, उगाच त्याला वाईट सवयी का लावते? मात्र सागरचं बोलणं ऐकून सावनी अजूनच चिडते. ती म्हणते की तू तर माझ्या आदित्यसाठी कधीच काही करू शकला नाही, आता हर्षवर्धन करत आहे तर काय प्रॉब्लेम आहे तुला? आणि पुढे ती असंही म्हणते की हर्षवर्धनचं आदित्यवर प्रेम आहे, त्यामुळे तो हे सगळं करतोय. आणि ते ऐकून सागर हसतच म्हणतो की सावनी, तुला खरंच कळत नाहीये का तू काय बोलते ते? तुला काय वाटतं त्याचं आपल्या आदीवर प्रेम आहे म्हणून तो हे सगळं करतोय का? मला चांगलंच माहिती आहे की फक्त मला त्रास व्हावा म्हणून तो हर्षवर्धन हे सगळं काही करतोय आणि तू खुशाल त्याला प्रेमाचं नाव देतेस का? आणि त्या दोघांचं हे बोलणं सुरू असतानाच सागरला इंद्राचा कॉल येतो. इंद्रा सागरला विचारत असते की सुनबाई कुठे आहे, मला तिच्याशी बोलायचं आहे. त्यावर सागर म्हणतो, काय झालं, ती अजून घरी आली नाही का? त्यावर इंद्रा विचारते, अरे ती घरी कशी येईल, ती तर तुझ्यासोबत होती ना. त्यावर सागर विचारतो, अगं पण नक्की झालंय काय? आणि मग त्यावर इंद्रा घडलेला सगळा प्रकार सांगते आणि मुक्ताचे दागिने गायब झालेत हे ऐकून सागरला आश्चर्य वाटते. आणि त्यावेळी त्याचं फोनवरील बोलणं सावनीसुद्धा ऐकत असते. तर सागर इंद्राला सांगत असतो की तू काळजी करू नको, मी विचारतो मुक्ताला, आणि तो फोन ठेवून देतो. तर इकडे सावनी मुद्दाम सागरला विचारत असते की काय झालं, मुक्ता दागिने घेऊन पळून गेली का? ती तर खूपच हुशार निघाली, ती एकटीच नाही पळून गेली तर दागिने घेऊन पळून गेली. मी तुला सांगितलं होतं ना तुझ्यासोबत कोणतीच बाई राहू शकत नाही. आणि सावनीच्या अशा बोलण्यामुळे सागर अजून वैतागतो आणि मग तो सईला घेऊन पटकन घरी जाण्यासाठी निघतो. मात्र त्याला सतत घडलेला प्रकार आठवत असतो आणि तो मनाशी म्हणत असतो की मुक्ता नक्कीच कोणत्या तरी प्रॉब्लेममध्ये आहे, पण नक्की कोणत्या तेच कळत नाही आहे. तर दुसरीकडे मुक्ता त्या कार्तिकला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण कार्तिक दागिने घ्यायला नकारच देत असतो. आणि त्यामुळे मुक्ता त्याला विचारते की समजा तुमच्या जागी जर सागर आणि मी असतो तर तुम्ही काय केलं असतं? आणि त्यावर कार्तिक पटकन बोलून जातो की मी माझं सगळं काही विकलं असतं आणि तुमची मदत केली असती. त्यावर मुक्ता हसून म्हणते की आता भेटलं ना तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर, आता प्लीज हे दागिने घ्या, प्रॅक्टिकली विचार करा. आणि त्यावर कार्तिक म्हणतो, ठीक आहे वहिनी, पण आपण हे दागिने विकायला नको, आपण ते गहाण ठेवू, मला जमेल तसे मी ते सोडवून आणेल. आणि त्यावर मुक्ता म्हणते ठीक आहे. पण त्याच वेळी सागर त्या ठिकाणी येतो आणि मुक्ता एका माणसासोबत बोलत आहे हे बघून त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याला कार्तिकचा चेहरा दिसत नसतो.
मात्र मुक्ताला इतक्या रात्री एका माणसासोबत बघून त्याला काही वर्षांपूर्वीचा क्षण आठवतो. त्यावेळी सावनीसुद्धा हर्षवर्धनला अशीच भेटत असायची आणि ते सगळं काही आठवून सागर पॅनिक होतो. पण तेवढ्याच वेळात मुक्ता आणि कार्तिक तेथून निघून जातात. तर सागरसुद्धा कारमधून बाहेर येतो. मुक्ता इतक्या रात्री इथे काय करत होती आणि तो माणूस नेमका कोण होता असा त्याला प्रश्न पडतो. त्यानंतर तो सईला घेऊन घरी जातो. इंद्रा सईला तिच्या बेडवर झोपवते आणि मग ती सागरला विचारते की नक्की काय झालं आहे, सुनबाई कुठे आहे आणि ते दागिने कुठे आहेत? आणि त्यावर सागर म्हणतो की आता मुक्ताच या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल. आणि मग त्याचवेळी मुक्तासुद्धा ते दागिने गहाण ठेवून घरी येते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सागर मुक्ताला विचारत असतो की तुम्ही माझ्या आधी पार्टीमधून बाहेर पडलात, मग तुम्हाला घरी यायला एवढा उशीर का झाला आणि आता प्लीज सांगू नका की इमर्जन्सी होती. आणि त्यावर मुक्ताला काय उत्तर द्यावं तेच कळत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.